अखिल भारतीय छावा संघटनेचे मराठा विभागीय अध्यक्ष पाटील यांचे हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन. निधनानंतर मराठा समाजामध्ये शोकाकुल वातावरण. आज दिनांक तीन फेब्रुवारी सकाळी नऊ वाजता मिळालेल्या माहितीनुसार अखिल भारतीय छावा संघटनेचे मराठवाडा विभागीय अध्यक्ष देवकरण वाघ यांचे हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन झाले असून मराठा समाजामध्ये शोकाकुल वातावरण आहे. वाघ यांनी जालना जिल्ह्यात मराठा समाजाचे कार्यात सहभाग घेतला होता. जालना शहरात कोरपडी हत्याकांड प्रकरणी मराठा समाजाचा मोर्चा गेल्या तीन वर्षापासून मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात सहभाग, संतोष देशमुख यांच्या हत्याकांड प्रकरणी जालन्यात निघालेल्या मोर्चात सहभाग, जालना शहरात मराठा समाजाचा विविध सांस्कृतिक व सामाजिक कार्यक्रमात सहभाग घेत होते. राजकीय सामाजिक त्यांची चांगली ओळख होती. हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन झाल्याने मराठा समाजामध्ये शोकाकुल वातावरण झाले आहे. देवकरण वाघ यांचे आज दिनांक तीन फेब्रुवारी सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी मूळ गावी नजीक पांगरी येथे अंत्यविधी होणार आहे.